नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये असे काही मी तुम्हाला सूत्र सांगणार आहे, मुंड्याचे सूत्र सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये कसाच घोळ येणार नाही. तर खूप साऱ्या महिलेच्या मुंड्यामध्ये घोळ येतो, बाह्यामध्ये सुद्धा घोळ येतो, तर हा प्रॉब्लेम तुमचा आज दूर होणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, आता एक माप इथे मी घेणार आहे. तर बघा, मी आता इथे 36 साईज घेणार आहे. तर 36 साईजसाठी आपण काय करत असतो, छातीचा चौथा भाग घेत असतो. तर छातीचा चौथा भाग किती येते, 9 इंच, आणि त्यामध्ये 1.5 इंच किंवा 2 इंच तुम्ही शिलाई मार्जिन ठेवू शकता. तर बघा, इथे 2 इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. बघा, आता उंची ही आपल्या आवडीनुसार ठेवायची आहे. तर आज उंचीचे मी इथे काहीच सांगणार नाही, आपल्याला मुंडा बघायचा आहे. तर बघा, आता 36 साईज म्हटले की इथून आपण टाकत असतो 5.5 इंचावर. यामध्ये गळा येते आणि शोल्डर येते. 2.5 इंचाचा गळा आणि उरलेले जे आहे ते 3 इंचाचे शोल्डर. आता वरती आपण 2.5 घेतलेले आहे, तर खाली आपल्याला 0.25 इंच वाढून घ्यायचा आहे, म्हणजे 2.75 घ्यायचा आहे. आता गळा इथे आवडीनुसार आपल्या मी घेऊन घेणार आहे. तर गळा घेणार आहे 7 इंच. तर बघा, हा झालेला आहे गळा, गळ्याचा आकार बघा. आता आपल्याला मुंडा काढायचा आहे. तर 36 साईज आहे, तर 36 साईजसाठी आपण मुंडा 5.5 इंचावर टाकत असतो. तर तुम्ही म्हणाल 5.5 इंचावर का, तर आपल्याला काय करावे लागते, तर इथे आपल्याला जी साईज आहे त्याला 8ने भाग द्यावा लागत असतो. आता 36 आहे, याला 8ने भाग दिला तर भाग कितीचा जातो, 8 चौक 32, खाली उरले 4, पॉईंट देऊन इथे 0, 8 पंच 40. तर आपला भाग गेलेला आहे 4.5. त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचे आहे. 4.5 मध्ये जर 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 5.5. तर आपला मुंडा इथे 5.5 इंच निघालेला आहे. आता ही लाईन आपण ड्रॉ करून घेऊया. समोरची आपली ही शिलाई मार्जिन आहे. हा झालेला आहे आपला मुंडा. आता मुंडा खोलीचे सूत्र मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये जो झोळ येतो तो झोळ कसाच येणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही काय करता, साईज कुठलीही असो किंवा मागचा गळा कुठलाही असो, मुंड्याला आकार हा 1.5 इंचावर देतात. तर समजा आता मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी या दुसऱ्या पेनने इथे 1.5 इंचावर आकार देणार आहे. तर इथे 1.5 इंचाने हा आकार दिलेला आहे आणि आपण उंची मोजत असतो आणि त्याचे निम्मे करत असतो. तर बघा 5.5 आहे, तर इथे टेप मी दुमत मारत आहे. तर बघा इथे मार्किंग आलेली आहे. मागच्या साईडचा मुंडा आहे तर 0.25 इंच बाहेरच्या साईडला मार्किंग करणार आहे. तर बघा हा आकार असा येणार आहे. इथे डॉट डॉट करून मी आकार देऊन घेते.
आणि इथे जो चोळ येतो याचे सुद्धा मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता तुम्ही इथे 1.5 इंचावर आकार देऊन घेतलेला आहे, तर तुम्हाला हा असे वाटते की हा आकार परफेक्ट आहे, तर हा आकार चुकतो. हा आकार केव्हा परफेक्ट असतो? इथून जे आपण 1.5 इंच घेतो ते केव्हा परफेक्ट असते? जेव्हा तुमचा मागचा गळा हा 5, 6, 7 इंचाचा असला तर तुम्हाला ही जे खोली आहे, आपण याला खोली म्हणू शकतो, तर ही जे खोली आहे ही खोली आपल्याला 1.5 इंचावर द्यायची आहे. मग आता आजकाल गळे हे खूप मोठे असतील. आता एखाद्या महिलेचा गळा समजा 8 इंच असला किंवा 10 इंच असला, बघा इथे आता 10 इंच गळा असला तर आता मी हा गळा वाढून घेणार आहे. हा झालेला आहे 10 इंचाचा गळा. तर याही गळ्यासाठी तुम्ही 1.5 इंच घेता, मग प्रॉब्लेम काय निर्माण होते बघा. जर मागचा गळा तुमचा 5, 6, 7 इंच असला तर ही जी मुंडा खोली आहे ती तुम्हाला 1.5 इंचावर द्यायची आहे. त्याच्या पुढे समजा 8, 9, 10 इंचाचा गळा असला तर ही मुंडा खोली तुम्हाला 0.25 इंच कमी करायचा आहे, 1.25 म्हणजे 1.25 इंच घ्यायचा आहे. तर ते 1.25 इंच का? कारण की बघा आपला जर गळा मोठा झाला तर गळा उतरण्याचे चान्सेस जास्त असते. हा गळा उतरण्याचे चान्सेस जर जास्त झाले तर आपला मुंडासुद्धा असा होतो आणि या भागाला चोळ निर्माण होतो. तर हा भागसुद्धा आपल्याला कमी करावा लागतो, तर तो 0.25 इंचाने कमी करायचा आहे. आणि गळा 11, 12, 13 म्हणजे 10 इंचापेक्षाही जास्त मोठा असेल, हा खूप मोठा गळा झालेला आहे, त्यावेळेस तुम्हाला ही जी मुंडा खोली आहे ते 1 इंचच घ्यायची आहे. आता बघा हा 10 इंचाचा गळा आहे, मग तुम्ही काय करता, ही जे मुंडा खोली आहे ती 1.5 इंचावर घेऊन घेता. 10च्या चार्टमध्ये आपल्याला बघायचं आहे 8, 9, 10चा गळा जर असला तर आपल्याला किती घ्यायचे आहे, 1.25 इंच. तर इथे बघा बरोबर मी 1.25 इंच घेणार आहे. 1.25 इंच म्हटल्यावर आपला मुंडा हा बघा असा आलेला आहे. तर बघा हा झाला 1.5 इंच. मग बघा इथून जो झोळ निर्माण होतो, म्हणजे जे आपल्या मुंड्याची वरची साईड आहे या मधातून जो झोळ निर्माण होतो ते इथपर्यंत हा झोळ तशाचा तसाच राहतो. बघा किती मोठा इथे घोळ निर्माण झालेला आहे. बघा किती मोठा घोळ निर्माण झालेला आहे. हा तर झाला इथला प्रॉब्लेम, पण मुंड्याच्या खाली सुद्धा झोळ निर्माण होतो. हा जो मुंडा आहे मुंड्याच्या खाली सुद्धा झोळ निर्माण होतो, तर तो का? तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुमची साईज जर लहान असली, आता तुमची साईज समजा 28, 30, 32 असली, 32 पर्यंत तुमची साईज असली तर तुम्हाला काय करायचं आहे, मुंड्याच्या खाली जी शिलाई मार्जिन आहे तिथे 0.25 इंचावर मार्किंग करायची आहे आणि हा मुंड्याचा आकार असा देत आणायचा आहे. बघा
हे जर तुम्ही मापाप्रमाणे पाव इंच खाली घेतले नसते तर मुंड्यामध्ये तुमचा ब्लाऊज टाईट झाला असता आणि इथे इतका झोळ निर्माण झाला असता.
शिलाई मार्जिनचे तिथे पाव इंच जे आपण खाली घेतले ते 28, 30 आणि 32 साईजसाठी घ्यायचे आहे.
32च्या वर असली समजा 34, 36, 38 तेव्हा हे अर्धा इंच घ्यायचं आहे. मग हा मुंडा असा येणार आहे. या पेननी मी तुम्हाला दाखवते, हा मुंडा असा येणार आहे. बघा, हे किती घ्यायचं आहे, इथे पाव इंच आणि इथे अर्धा इंच घ्यायचं आहे, समजले? आणि 38च्या वर साईज असली तर मग हा मुंडा असा थोडासा जास्त खाली येऊन इथे पाऊण इंच येणार आहे. 38च्या वरती असली समजा 40, 42, 44, मग साईज कुठलीही असो तुम्हाला किती घ्यायचं आहे, पाऊण इंच, पाऊण इंच. तर हे तुमच्या लक्षात आलेले असेल. म्हणजे इथे तुमच्या साईजनुसार जो झोळ निर्माण होतो तो झोळ निर्माण होणार नाही. आता हा झाला इथला प्रॉब्लेम.
आता इथे का झोळ निर्माण होतो, आडव्या प्लेटा का येतात ते सांगणार आहे.
बघा, खूप साऱ्या मैत्रिणीचे इथे झोळ निर्माण होतो, अशा प्लेटा आडव्या तयार होत्या. त्या तयार होऊ नये त्यासाठी काय करायचं आहे, फिटिंगपर्यंत अशी मोजायची आहे आणि याचा मध्य काढायचा आहे. आता हा निघालेला आहे मध्य, इथे मार्किंग करायची आहे. ही झालेली आहे टक्सची मार्किंग. आता जिथून ही टक्सची मार्किंग झालेली आहे तर बघा इथे काय करायचं आहे, पाव इंचावर अशी मार्किंग करायची आहे आणि तिरकस लाईनमध्ये अशी मार्किंग करून हा कपडा आपल्याला कट करायचा आहे. तुम्ही काय करता, हा जो कपडा आहे तो कट करत नाही आणि जेव्हा हे टक्स जोडल्या जातात, समजा हे टक्स आहेत, हे टक्स जेव्हा जोडल्या जातात त्यावेळेस हा जो भाग आहे तो एवढा होईल, म्हणजे एका लाईनमध्ये तुमची मागची साईड तयार होईल. हा जर भाग कट केला नाही, समजा आपण समजू की हा भाग कट केलेला नाही, तर हे जेव्हा मागचे टक्स जोडल्या जातात तेव्हा ही लाईन इथे खाली येते. बघा, तुमचा ब्लाऊज असा तिरकस तयार होतो. बघा, आले लक्षात? इथे तुमचा ब्लाऊज असा खाली आल्यासारखा होतो आणि ही जागा जास्त झाल्यामुळे इथे चोळ निर्माण होतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालेली आहे. गेल्या 6 दिवसापासून आपले व्हिडिओ हे येत नाहीत, तर ते का? कारण की पेपर पॅटर्नची माझ्याकडे खूप जास्त गर्दी होती. तर ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न्स पाहिजे असेल त्यांनी मला इन्स्टावर मेसेज करा. इन्स्टाची ID मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.